नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज एक छान असा छोटासा माझा ब्लॉग आहे. तर मी दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी घरच्या घरी छान चटपटीत असा चिवडा करणार आहे. तर त्याची recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व मी दुपारची कामे खूप सारी अशी करून ठेवते, म्हणजे आपला खूप सारा असा वेळ वाचतो. तर मी तेही तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. व या चिवड्यासाठी एक खास असा सिक्रेट मसाला मी तयार करणार आहे. चला तर recipe ला सुरुवात करू. तर इथे मसाल्यासाठी मी पहिल्यांदा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाल्यामुळे आपली चिवड्याला खूप छान व चटपटीत अशी चव येते. तर एक दहावाली मी अख्खी एक पॉकेट घेतलेला आहे. त्यानंतर एक मॅगी मसाला फुल पॉकेट आहे ते घेतलेले आहे. मॅगी मसाल्यामुळे आपल्या चिवड्याला चव खूप छान येते. अगदी थोडीशी हळद, आपण पुन्हा तेलामध्ये हळद टाकणार आहे. एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, हे धने पावडर मी घरी तयार केलेले आहे व दीड चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर हे सर्व एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे. तयार झाला मसाला. त्यानंतर या लाह्या मी स्वच्छ अशा निवडून घेतलेल्या आहेत व त्या थोड्याशा मोठ्या कढईमध्ये मी फक्त गरम करून घेणार आहे, म्हणजे त्या खूप दिवस छान अशा टिकतात व कुरकुरीतपणा येतो त्यामध्ये. इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी मी शेंगदाणे छान असे भाजून घेणार आहे व थोडेसे मीठ टाकून भाजणार आहे. त्यानंतर ते काढल्यानंतर थोडेसे तेलामध्ये छान असे ठेचलेला लसूण मी खरपूस असा भाजून घेणार आहे. या चिवड्यामध्ये लसूण व मिरची खाण्यासाठी खूप भारी लागते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त लसूण घेऊ शकता. त्यानंतर मिरच्याही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर हे छान असे आता आपण भाजून घेणार आहे. त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर हे मी खरपूस असे त्या तेलामध्ये त्याचा अर्क उतरेल एवढे मी छान खरपूस असे भाजून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा पुन्हा मी हळद टाकणार आहे. हळदीमुळे चिवडा थोडा चवदार लागतो व आपण तयार करून घेतलेला मसालाही टाका. तुम्हाला जर या मिरची व याच्यामध्ये टाकायचा नसेल तर सेपरेट गरम तेल करून त्यामध्ये हा मसाला मिक्स करून तुम्ही चिवड्याला लावू शकता. त्यामुळे त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून हे छानपैकी असे मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर सर्व मसाला आपल्या चिवड्याला लागला जातो. त्यानंतर यामध्ये मी ते फरसाणा वापरत आहे. तुम्हाला जर शेव वापरायची असेल तर शेव वापरू शकता, पण सध्या माझ्याकडे शेव अवेलेबल नव्हती तर मी फरसाणा होता तर तो टाकलेला आहे. आपल्या दुपारच्या छोट्या भुकेसाठी म्हणा किंवा मग तुम्हाला काही चटपटीत खायची असेल तर नक्कीच असा हा चिवडा करून पहा. recipe कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा.
चिवडा चिवडा झाल्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये मी अशी कामे करते म्हणजे आपल्या नंतरनी धावपळ होत नाही. तर इथे मी ड्रायफ्रूट पावडर करून ठेवत आहे. तर ड्रायफ्रूट पावडर मला आता बाळांसाठीही लागते व आपल्याला काही प्रसादाचं करायचं असेल किंवा मग जर गोडाचा कोणताही पदार्थ करायचा असेल तर अशा प्रकारे ड्रायफ्रूट पावडर असेल तर पटकन असे तयार कोणताही पदार्थ होतो, आपल्या आपला वेळ जात नाही. व मी बाळांसाठी तर ही ड्रायफ्रूट पावडर आता तयारच करून ठेवते. तर काचेच्या बरणीमध्ये छान अशी भरून ठेवायची म्हणजे खूप दिवस छान अशी टिकते. त्यानंतर इथे मी धने पावडरही घरीच करते. धने आण विकत आणून किंवा मग घर जर घरचे असेल तर घरच्याही धन्यांची मी धने पावडर करते. मी कधीच विकतची धने पावडर आणत नाही. तर थोडासा वेळ देऊन जर आपण हे केले तर खूप दिवसही टिकते व फ्रेशही आपल्याला मिळते व याचा वासही खूप छान येतो. तर मी आता थोडीशी भाजून थंड करून मिक्सरमध्ये बारीक अशी करून घेतलेली आहे. तुम्हाला जर चाळून घ्यायची असेल तर घ्या, पण अशीच वापरली तरीही चालेल. त्यानंतर मी बाळांचा खाऊ मी लगे हात करून घेते म्हणजे नंतरने टेन्शन राहत नाही. तर ओट्स आणि मखाना याची मी भाजून घेऊन पावडर करून ठेवते. त्यांच्या त्यांच्या खाऊसाठी मी हे वापरते. तर अशी कामे मी दुपारचीच करते म्हणजे आपल्याला भरपूर असा वेळ नंतरने वाचतो. रवाही मी दुपारचाच भाजून ठेवते म्हणजे सकाळची गडबड असेल तर पटकन आपल्याला कोणताही पदार्थ या रव्यापासून तयार करता येतो. वेगवेगळे नाश्त्याचे प्रकारही बनवता येतात. तर अशी पूर्वतयारी मी भरपूर अशी पूर्वतयारी मी करून ठेवते, पण आता सध्या तुमच्याबरोबर मी एवढंच शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला जर फुल व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी देते. मी कोणती कोणती दुपारची तयारी करते तर त्याचा व्हिडिओ नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला जर पाहायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला तोही मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.